एकोणीसशे साठला सिंधू पाणी करार झाला, परंतु हा करार तोडणं कायदेशीर गुंतागुंत बरं का. पण राष्ट्रीय कायदा असेही सांगतो, जर दुसरा देश युद्ध किंवा दहशतवादात सहभागी असेल तर कराराच्या अटी पुन्हा तपासता येतील आणि पाकिस्तानवरती दहशतवादाचा आरोप किंवा दहशतवादाचा ठपका निश्चितपणे आहे. पुलवामा, उरी, सव्वीस अकरा आणि आत्ता घडलेला पहलगामचा हल्ला या भारतवासियांच्या सहनशीलतेचा अंत झाला. आणि मग आपण पाहिलं असेल दोन हजार सोळामध्ये पंतप्रधान मोदी म्हणाले ते, पाणी आणि रक्त एकत्र होऊ शकत नाही. नमस्कार, मी केतन आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha न्यूज चॅनल. ज्या पद्धतीने उरी या ठिकाणी जी काही सर्जिकल स्ट्राईक झाली, त्याच पद्धतीने आता पुन्हा एकदा या दहशतवाद्यांवरती सर्जिकल स्ट्राईक नरेंद्र मोदी करणार का, हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अश्रूंचा बदला पाण्यानं, सिंधू करार स्थगित. सिंधू करार, एका नदीचा प्रवाह, दोन देश आणि एक करार जो आजही जगातील सर्वात गूढ आणि यशस्वी जल करारांपैकी एक मानला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीस भारताच्या फाळणीचा रक्तरंजित काळ. फक्त जमीन नाही, काय सांगतोय, फक्त जमीन नाही तर नद्याही विभागल्या गेल्या. नद्यांचं सुद्धा वाटप झालं. हीच ती सिंधू नदी जिचा उगम भारतातून होतो, परंतु वाहते पाकिस्तानच्या हृदयातून. पाकिस्तानच्या शेताचा, पाकिस्तानच्या अन्नधान्याचा आणि पाकिस्तानच्या अस्तित्वाचा आधार म्हणजे सिंधू. मग या पाकड्यांना एवढा माज का? मग हे पाकडे एवढा उत्माद का करतात, का घडवतात दहशतवाद? जर सिंधू करार जर स्थगित झाला, जर सिंधू करार जर मोडला गेला, जर सिंधू नदीवरती जर भारताने धरणं बांधायला सुरुवात केली तर पाकिस्तान हे नेस्तनाबूत व्हायला वेळ लागणार नाही. त्याचं कारण अगदी तसं आहे. पाकिस्तान या देशाला जी काही लाईट पुरवली जाते त्यातली पस्तीस ते चाळीस टक्के लाईट या सिंधू नदीवर झालेले जलविद्युत प्रकल्प आहेत त्यांच्या माध्यमातून पस्तीस ते चाळीस टक्के लाईट या सिंधू करारावरती डिपेंड आहे. पाकिस्तानमध्ये घेतले जाणारं जे काही उत्पन्न आहे, मग गव्हाचे असतील, कांद्याचे असेल, बाकीचे जे काही शेतीविषयक जे काही उत्पन्न घेतले जातात त्यातलं सत्तर टक्के जे काही शेतीला पाणी लागतं ते या सिंधू करारावरती डिपेंड आहे. मग पाकिस्तानला माज कशाचा? पाकिस्तानच्या शेतजमिनी पिकवायला सिंधू नदीचं पाणी लागतं, म्हणजे भारतातून उगम पावणाऱ्या सिंधू नदीचं पाणी हे पाकिस्तानला जगवतं. या नद्यांवर आणि भारताने एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये एके दिवशी अचानक या पाण्याचा प्रवाह थांबवला. ती एक शांत घोषणा होती, ती एक जलयुद्धाची सुरुवात होती. भारत म्हणतो हे आमचं पाणी आमच्या हद्दीतून वाहते, सर्व काही अधिकार आमचा आहे. पाकिस्तान म्हणतो पाणी थांबलं तर आमचं सर्व काही थांबतं. आणि मग मध्ये उतरली ती वर्ल्ड बँक, एक मध्यस्थ शांततेचा प्रयत्न करणारी संस्था.
तब्बल नऊ वर्ष गोपनीय बैठकांची मालिका, नकाशे, अभ्यास, राजकारण, दबाव आणि शेवटी एकोणीसशे साठ मध्ये कराचीमध्ये साईन झाला तो सिंधू जल करार. त्यावेळी भारताचे पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष होते आयुब खान. या दोघांच्या स्वाक्षऱ्या त्या करारावरती झाल्या. पण प्रश्न पडतोच, भारताने का माघार घेतली? का केली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्या ठिकाणी स्वाक्षरी आणि का घेतली भारत देशाने माघार? का दिल्या तीन नद्या पाकिस्तानला? हा निर्णय फक्त शांततेसाठी होता की काही अजून गूढ राजकीय डावपेच, कोणाला माहीत. सिंधूचा प्रवाह आजही वाहतोय, पण त्याच्या तळाशी दडले आहेत इतिहासाचे अनेक रहस्य. नदी पुन्हा दिसते, एक शांत संत प्रवाह. पाकिस्तानचं जर खच्चीकरण करायचं असेल, युद्ध न खेळता पाकिस्तानला जर संपवायचं असेल, तर त्यासाठी सर्वात उत्तम पर्याय म्हणजे सिंधू कराराला स्थगिती. हा जो असणारा जो काही सिंधू करार आहे, या कराराचे पाणी वाटप करण्याची जी काही पद्धत होती त्यावेळेची, ती कशी होती आपण त्याच्यावरती एक नजर टाकू. म्हणजे पश्चिमेकडीलचा एक भाग आणि पूर्वेकडीलचा एक भाग, म्हणजे तीन नद्या ह्या भारताला देण्यात आल्या आणि तीन नद्या ह्या पाकिस्तानला देण्यात आल्या. भारताला गेलेल्या नद्या कोणत्या आणि पाकिस्तानला मिळालेल्या नद्या कोणत्या, त्या नद्यांवरती असणारी धरणं कोणती, त्यावरती एक नजर टाकू आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओला पुढे सुरुवात करू. पूर्वेकडील नद्यांचा वापर भारत करेल. रावी, बियास, सतलज ह्या असणाऱ्या महत्वाच्या जे तीन नद्या आहेत, ह्या तीन नद्यांचा वापर भारत करेल. या रावी नदीवरती रणजित सागर धरण, दोन नंबरला आहे बियास. बियास नदीवरती पोंग, लारजी, पंडोह हे महत्वाचे तीन धरणं. आणि तीन नंबरची जी महत्वाची नदी आहे ती आहे सतलज नदी, जिच्यावरती भाकरा आणि नांगल हे दोन धरणं बांधण्यात आली. त्याच्यानंतर कोल डॅम, नथपा झाकरी प्रकल्प असे महत्वाचे धरणं सतलज नदीवरती आहेत. त्यानंतर पश्चिमेकडील असणाऱ्या ज्या काही नद्या आहेत त्या नद्यांचा वापर करणार पाकिस्तान. आता पाकिस्तानसाठी कुठल्या महत्वाच्या नद्या दिल्या आपण ते पाहू. सिंधू, झेलम आणि चिनाब ह्या असणाऱ्या महत्वाच्या नद्या. खरं तर सिंधू नदी पाकिस्तानचं फुफ्फुस म्हणूनही ओळखली जाते. सिंधू नदीवरती निम्मोबाजगो प्रकल्प, चिनाब जिच्यावरती बगलिहार धरण, सालाल प्रकल्प हे महत्वाचे धरणं या सिंधू, झेलम आणि चिनाब नदीवरती आहेत. आता या सिंधू कराराला स्थगिती मिळाल्यामुळं आता भारत पश्चिमेकडील म्हणजे सिंधू नदीचं पाणी जे आहे किंवा बाकीच्या झेलम आणि चिनाब या नद्यांचं पाणी शेतीसाठी आणि जलविद्युत प्रकल्पासाठी भारत वापरणार. मोठ्या डॅमवरती जी काय लाईट तयार केली जाते ती लाईट म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्के लाईट ही सिंधू करारावरती डिपेंड आहे. म्हणजे पाकिस्तानची चाळीस टक्के लाईट जर सिंधू कराराला जर स्थगिती मिळाली किंवा हा जर करार जर मोडण्यात आला तर पाकिस्तानचं प्रचंड मोठं नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. जर सिंधू करार रद्द जर झाला तर पाकिस्तानमधली सत्तर टक्के जमीन जी आज सिंधू नदीमुळं किंवा तिच्या असणाऱ्या उपनद्यांमुळं ओलिताखाली आहे, ती पूर्ण जमीन आज ओलितापासून वंचित राहील किंवा या जमिनी पडीक टाकावं लागतील. एकोणीसशे साठ पासून हा करार आजपर्यंत एकदाही स्थगित किंवा रद्द झाला नव्हता. एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव या युद्धावेळी करारावरती अंमलबजावणी झाली. पाकिस्तानच्या शेतीचा फार मोठा भाग सिंधू करारावरती अवलंबून होता. औद्योगिक वापरासाठी सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पंजाब आणि सिंध प्रांतातील शेतीसाठी हा करार संजीवनी ठरतो. पाकिस्तानातील गहू, तांदूळ, ऊस आणि कापूस ही महत्वाची पिकं खरं तर या सिंधू करारावरती अवलंबून आहेत किंवा या सिंधू नदीवरती तिच्या असणाऱ्या उपनद्यांवरती अवलंबून आहे. कराची, लाहोर, फैसलाबाद, रावळपिंडी सारखी शहरही.